बिबट्याच्या कातडीसह चंदगडमधील दोघेजण ताब्यात. चंदगडमधील गुन्हेगारी थांबायचं नाव घेत नाही. कायद्याची भीती गुन्हेगारांना राहिली नाही. एखाद्या गुन्ह्यात पकडलं गेलो तर काही दिवसात जामिनावर बाहेर येणार हे गुन्हेगारांना पक्कं माहीत असतं. त्यामुळे गुन्हे करायची त्यांची सवय जात नाही. कायद्याचा धाक शिल्लक नसून कायद्यातील पळवाटा शोधून बरेच गुन्हेगार मोकाट फिरत आहेत. परंतु चंदगड मात्र नेहमी चर्चेत ठेवत आहेत.
तेरा मार्च रोजी चंदगडमधील दोघांना कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हे शाखेने बिबट्याच्या कातडीसह ताब्यात घेतलं. खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे कोल्हापूर येथील तपोवन मैदानाजवळ बिबट्याच्या कातडीची विक्री करण्यासाठी दोघेजण येत असल्याची माहिती पोलिसांना समजताच त्यांनी सापळा रचून रंगेहात पकडलं. संशयित आरोपी बाबू सखाराम डोईफोडे आणि धाकलू शिंदे यांना बिबट्याच्या कातडीसह मोटरसायकल आणि मोबाईल इत्यादी मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र करंदकर यांच्या टीमने ही कारवाई केली. पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.